खोबरं दाखवा.
बस किती तुझा
हे टाकलेलं आहे खोबरं, भाजलेलं खोबरं. आणि आता आपण टाकूया कढीपत्ता. हा टाकलेला आहे आपण चिवडा मसाला. पण दोन किती तीन चमचे ना, तीन चमचे तेल टाकूया.
तीन
याच्यानंतर आपण टाकलेलं आहे मीठ. लाल मसाल्यानंतर आपण टाकलेलं आहे मीठ. आपण चिवडा घेऊया. तुमच्या सवडीनं तुम्ही चिवडा आणू शकता. हा आम्ही पूर्ण चिवडा टाकणार आहोत.
चिवडा नाही आला काय म्हणतात का?
पोहे पोहे पोहे
बाचक्या पोहे
बाचके पोहे.
बा हे भाजके पोहे आहेत.
धरायला खाली पाहिजे. थांब, तसं नको, भरपूर खाली.
खालचं सारण सगळं चिवड्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय, त्याच्यामुळे आपला चिवडा तयार होईल आणि चिवड्याला रंगही येईल. करायला की
गरम वाफ नाही येत थोडं
नाही
लागायची वाट.
माग सर जरा सर, माग माग सर.
टेक्नॉलॉजी.
मिनिटात झाला. याच्यामध्ये आता आपण साखर, मनुके आणि काय ग,
हम्म, काजू.
काजूच ना, काजू हे टाकलेले आहे.
हम्म.
पांढऱ्या मनुक्या टाकलेले आहेत आपण. तुम्ही कोणतेही टाकू शकता, काळे पण टाकू शकता. आणि मुख्य म्हणजे साखर पण टाकलेली आहे.
आणि कलर यायचा त्याला, कलर थोड्यात मिक्स व्हायचा.
अजून त्याला कलर आलेला नाहीये.
धरा बरोबर कसं लागते.
तर सांगत पण नाही आधी.
मीठ आणि लाल मसाला टाकलेला आहे आपण. परत एकदा.
जरा वेळानं डब्यात ओतून ठेवायचं ते पिशवी. झालं, कलर आला.